दुचाकी वाहनांवर कारवाई करून ठोठावला दंड. धुळे शहरातील बुलेट वाहनधारक हे वाहनाच्या बनावटमध्ये फेरफार करून वाहनास कर्णकर्कश आवाज करणारे सायलेन्सर बसवितात. त्यामुळे शहरातील ध्वनी प्रदूषणापासून नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. मोठ्याने आवाज करणारे सायलेन्सर बसविल्यामुळे विशेषतः बालक व वयोवृद्ध यांना त्रास होऊ नये म्हणून दिनांक 26 रोजी सकाळी 9 ते दुपारी 1 वाजे पावेतो शहरातील जयहिंद ज्युनियर कॉलेज, दत्त मंदिर चौक, महाजन हायस्कूल, संतोषी माता चौक, वारापत्थर, मामलेदार कचेरी चौक या वर्दळीच्या ठिकाणी शहर वाहतूक शाखेतील अधिकारी व अंमलदार यांचे सह विशेष मोहीम राबवून बुलेट वाहनांच्या सायलेन्सरची तपासणी केली. त्यात एकूण 35 इतक्या वाहनधारकांनी त्यांचे वाहनास कर्णकर्कश आवाज करणारे सायलेन्सर बसविलेले आढळून आले. त्यांचेवर मोटर वाहन कायदा कलम 198 प्रमाणे कारवाई करण्यात आले असून त्यात सदर मोटर वाहन कायद्या अंतर्गत 35 इतक्या केसेस करण्यात आल्या असून रुपये 35,000 दंड करण्यात आला आहे. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक श्रीकांत हिवरे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली असून यापुढे देखील अशाच प्रकारची कारवाई सुरूच राहणार आहे. तरी धुळे शहरातील बुलेट वाहन धारक यांनी वाहतूक नियमांचे पालन करावे. आपल्या बुलेट वाहनातील सायलेन्सरमध्ये कोणताही अनावश्यक बदल करू नये, असे आवाहन भूषण कोते, प्रभारी अधिकारी, शहर वाहतूक शाखा, धुळे यांनी केले आहे.
नमस्कार, मी API Bhushan Kote, शहर वाहतूक शाखा, धुळे. गेल्या काही दिवसांपासून नागरिकांकडनं धुळे शहरातील तक्रारी प्राप्त होत होत्या. विशेषतः ज्या बुलेट आहेत, कर्कश आवाजाचे सायलेन्सर बसवलेले बुलेट, त्यांच्याविरुद्ध अनेक नागरिकांकडनं तक्रारी प्राप्त होत्या. त्या अनुषंगाने आम्ही नेहमी कारवाई करत असतो, परंतु ती पुरेशी होत नसल्याने आज आम्ही आमचा पूर्ण जो फोकस आहे त्या कारवाईवर केला आणि शहरातील विविध चौकात, जैन सिनियर कॉलेज असेल, बारापत्थर, कराची चौक अशा मोठमोठ्या चौकांमध्ये, मुख्य चौकांमध्ये आमच्या अंमलदारांमार्फत मोहीम राबवली आणि अशा सर्व बुलेट धारकांवर आम्ही आज कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये एकूण 35 बुलेट या आम्ही शहर वाहतूक शाखा येथे जमा केल्या आहेत आणि सदरचे जे बुलेट आहेत त्यांचे सायलेन्सर देखील आम्ही काढून घेतलेले आहेत. त्यांच्यावर मोटर व्हेकल ॲक्ट कलम 198 नुसार कारवाई केलेली आणि त्यात त्यांना 1000 रुपये दंड देखील केलेला आहे. ही कारवाई यापुढे आम्ही अशी सतत चालू ठेवणार आहोत आणि मागील वर्षी ज्याप्रमाणे आपण मोठ्या प्रमाणात सायलेन्सर बुलडोजरच्या खाली क्रश केले होते, त्याचप्रमाणे यावर्षी देखील वर्ष अखेर जी काही सायलेन्सर जमा होतील ती सर्व स्क्रॅप केली जाणार आहेत. या ठिकाणी मी आवाहन करू इच्छितो सर्व वाहनधारकांना की आपण ज्या बुलेट घेतो त्यांना कर्कश आवाजाचे सायलेन्सर आपण बसवू नये, जेणेकरून शहरातील जे वयोवृद्ध नागरिक आहेत, जसे लहान बालकं असतात, त्यांना त्यामुळे त्रास होणार नाही आणि आपल्याला देखील कारवाईला सामोरे जावं लागणार नाही.